ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
म्हणूनच अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार यांनी ठेवलंय अजूनही वेटिंगवर. माढा लोकसभा मतदारसंघ पहा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील महत्त्वाचा समजला जाणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघाबाबत शरद पवार यांनी अजूनही शांततेचे धोरण अवलंबल्याचे दिसून येत आहे. कारण शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली असून यामध्ये 5 लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. यामध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघातून अमर काळे यांना तिकीट देण्यात आलेले आहे, तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्करराव भगरे यांना तिकीट दिलेले आहे. त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. तसेच शिरूर लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना देखील पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. तसेच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी निलेश लंके यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार अजूनही जाहीर करण्यात आलेला नाही. यामागं काही कारणे असण्याची शक्यता आहे. कारण मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये उमेदवारी नाकारल्यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून बंडाचे निशाण फडकवलेले आहे. मात्र अजूनही त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला नाही. यामुळे शरद पवार यांच्याकडून अजून उमेदवारी संदर्भात मोहिते पाटील यांना वेटिंगवर ठेवला असल्याचे दिसून येते. कारण यापूर्वी माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना उमेदवारी देणार असल्याचे स्पष्टपणे जाहीर करण्यात आले होते. मात्र त्यांनी त्या ठिकाणी ठाम भूमिका न घेता पुन्हा एकदा भाजपच्या महायुतीत सामील झाले. त्यामुळे शरद पवार यांनी आता माढा लोकसभेसाठी थेट भूमिका घेणे टाळले असून जोपर्यंत मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत नाहीत तोपर्यंत त्यांची उमेदवारी जाहीर होणार नाही असे स्पष्ट संकेत आता या लोकसभा उमेदवारांच्या यादीवरून पाहायला मिळत आहे. त्यामुळे जोपर्यंत मोहिते पाटील हे अधिकृतपणे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जात नाहीत तोपर्यंत शरद पवार त्यांना उमेदवारी काही देत नाहीत असा संदेश आता त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांना दिलेला आहे. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून अभयसिंह जगताप हे इच्छुक आहेत. तसेच शेकापचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे नाव देखील उमेदवारीसाठी पुढे आलेले आहे. त्यामुळे अजूनही उमेदवारांची नावे असल्यामुळे शरद पवार देखील थेट उमेदवार देणे टाळत आहेत. त्यामुळे अकलूजच्या मोहिते पाटील यांची भूमिका ठामपणे ठरत नसल्यामुळे शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून अकलूजच्या मोहिते पाटील यांना उमेदवारी जाहीर केली नसल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे भाजपने विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देताना धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी नाकारली. त्यानंतर अकलूजच्या मोहिते पाटील यांनी बंडाचे निशाण फडकवले. जयसिंह मोहिते पाटील यांनी थेट खुलेआमपणे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याचे जाहीर केले. यानंतर भाजपच्या नेतृत्वाकडून देखील मोहिते पाटील यांच्या संदर्भात अंतर्गत चर्चा सुरू असल्याचे दिसून येते. विशेष म्हणजे भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक पार पडली. मात्र यात तोडगा निघाला नसल्याने पुन्हा एकदा अकलूज येथे भाजपचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन हे येऊन मोहिते पाटील यांची समजूत काढणार असल्याचे समोर आल्यानंतर शरद पवार यांनी देखील आता माढ्याचा लोकसभेचा उमेदवार ठरवताना वेट अँड वॉचची भूमिका घेतली असून जोपर्यंत मोहिते पाटील ठामपणे भूमिका घेत नाही तोपर्यंत त्यांना उमेदवारीचा निर्णय घ्यायचा नाही असा शरद पवार यांनी संदेश दिलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.